स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील पोह संकेत मगदुम, पोशि सोमनाथ पतंगे व वरील पोलीस ठाणेकडील कारकून यांनी पोलीस मुख्यालय सांगली येथील केंद्रीय अंमली पदार्थ गोडाऊनमध्ये जमा असलेल्या मुद्देमालाबाबत माननीय न्यायालयात पाठपुरावा करून वेगवेगळ्या नऊ पोलीस ठाणेकडील सतरा गुन्ह्यातील मुद्देमाल नाश करण्याबाबतचे आदेश प्राप्त करून घेतले. तसेच माननीय पोलीस महासंचालक, दहशतवाद विरोधी पथक, महाराष्ट्र राज्य, मुंबई सी I D Pune व विविध केंद्रीय यंत्रणेचे अंमली पदार्थ मुद्देमाल नाशबाबत परवानगी घेऊन तसेच त्याबाबत शासन निर्णयाप्रमाणे सांगली पोलीस दलाने सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ मुद्देमाल नाश कमिटी अध्यक्ष माननीय पोलीस अधीक्षक सांगली, सदस्य माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, सदस्य माननीय पोलीस उपअधीक्षक गृह सांगली स्थापना केली. सदर कमिटीच्या परवानगीने केंद्रीय अंमली पदार्थ गोडाऊनमध्ये पोलीस ठाणेकडून जमा करण्यात आलेला गांजा, ब्राऊन शुगर, कोकेन मुद्देमाल हा N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीमधील कलम बावन्न अ या कलमाप्रमाणे दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी Surya centre treatment facility private limited, Miraj M I D C, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे दुपारी तेरा वाजता ते अठरा पॉईंट तीस वाजताच्या दरम्यान योग्य त्या नाश प्रक्रियेनुसार बॉयलरमध्ये जाळून नाश करण्यात आला. सदर नाश प्रक्रियेमध्ये सांगली जिल्ह्यातील आष्टा पोलीस ठाणेकडील एक गुन्ह्यातील, कुरळ पोलीस ठाणेकडील एक गुन्ह्यातील, कुपवाड M I D C police ठाणेकडील एक गुन्ह्यातील, कवठेमहांकाळ पोलीस ठाणेकडील एक गुन्ह्यातील, सांगली ग्रामीण पोलीस अधीक्षक अ, सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील दोन गुन्ह्यातील, उमदी पोलीस ठाणेकडील दोन गुन्ह्यातील, तासगाव पोलीस ठाणेकडील दोन गुन्ह्यातील, मिरज शहर पोलीस ठाणेकडील दोन गुन्ह्यातील, सांगली शहर पोलीस ठाणेकडील पाच गुन्ह्यातील अशा वेगवेगळ्या नऊ पोलीस ठाणेकडील N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीप्रमाणे लागवड, वाहतूक, विक्री, सेवन अशा वेगवेगळ्या दाखल झालेल्या सतरा गुन्ह्यातील सदरचा आठशे तेरा पॉईंट दोनशे बत्तीस किलोग्रॅम वजनाचा व चौऱ्याऐंशी लाख रुपये किमतीचा गांजा, ब्राऊन शुगर, कोकेन मुद्देमाल यामध्ये समावेश होता. सदर प्रक्रिया N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीमधील कलम बावन्न अ या कलमाप्रमाणे दोन शासकीय पंच समक्ष व कमिटी अध्यक्ष तसेच सदस्य त्यांच्या समक्ष सुरक्षितरित्या कोणत्याही प्रकारचे प्रदूषण व त्यामुळे आजूबाजूचे परिसरातील लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबत दक्षता घेऊन कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता आरोग्य यंत्रणा तसेच अग्निशमन दल, त्याचप्रमाणे सहा रासायनिक विश्लेषक कोल्हापूर, वैधमापन शाख विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या उपस्थितीत योग्य त्या बंदोबस्तात पार पाडण्यात आले. सदर पूर्ण प्रक्रियेत Surya centre treatment facility private limited, Miraj M I D C, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्याकडे अधिकारी कर्मचारी यांचे मोलाचे योगदान लाभल्याने माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी डॉक्टर मेघना कोरे, सूर्या सेंटर ट्रीटमेंट यांचे आभार मानले.